पंचवटी नाशिक येथे 27 जून रोजी श्री जगन्नाथ रथयात्रेचे भव्य आयोजन. रथाच्या पुढे वेदघोष, शंखनाद, नामसंकीर्तन, रथाच्या मागे संत महंत आणि वृक्ष वितरणाचा उपक्रम. नाशिक प्रतिनिधी. भगवान श्री जगन्नाथ, श्री बलभद्र आणि श्री सुभद्राजी यांची वार्षिक भव्य रथयात्रा यंदाही पंचवटी नाशिकमध्ये भक्तिभावात पार पडणार आहे. श्री जगन्नाथपुरी रथयात्रा उत्सव समिती पंचवटी नाशिक आणि महंत डॉक्टर भक्तिचरण दासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 27 जून 2025 शुक्रवार रोजी या भव्य रथयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या आध्यात्मिक सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून माननीय बाळासाहेब सानप कार्यरत असून प्रमुख संयोजनात मधुसूदन काबरा, धनंजय बेळे, बाळासाहेब पाठक, राजारामजी महदास महाराज, अदुभवकार, लक्ष्मण सावजी, राहुल बर्वे, सचिन लारे, नागेशजी चव्हाण, नरहरी उनमुगळे, मनोज पलोड, महंत बालकदासजी महाराज हे योगदान देत आहेत. कार्यक्रमाचे स्वरूप पुढीलप्रमाणे. 26 जून, स्थळ आठवण लॉन्स, तपोवन, पंचवटी, वेळ सकाळी 10 ते 12. श्री रथपूजन व प्राणप्रतिष्ठा. शुक्रवार मुख्य रथयात्रा. सकाळी 6:30 वाजता भगवान श्रींचा अभिषेक, पूजन, तुलसी अर्चन, प्रसाद. सजवलेल्या रथाचे शुभ आगमन श्री पंचमुखी हनुमान मंदिर येथे. भगवान श्री जगन्नाथ, श्री बलभद्र व श्री सुभद्राजी रथात विराजमान. सकाळी 10 वाजता सर्व मान्यवर, संत, शासकीय व प्रशासकीय अधिकारी, आमदार, खासदार, नगरसेवक, समाजसेवक आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीत रथयात्रेचे प्रस्थान. रथयात्रेचे वैशिष्ट्य: रथाच्या पुढे हनुमान धर्मध्वज, श्री जगन्नाथपुरीचे पारंपरिक वाद्य घडियाल, घंटा, मृदंग, श्री कैलास मठाच्या विद्यार्थ्यांतर्फे वेदघोष, श्री गोपीनाथ गौडीय संप्रदाय व इस्कॉन नाशिक यांचे नामसंकीर्तन, तब्बल 100 शंखवादकांचा शंखनाद, डमरूवाद्य, मर्दानी खेळ, ढोल पथक, बँड बाजा, विविध देवतांचे सजीव दर्शन. रथाच्या मागे संत महंत आणि महानगरपालिकेच्या सहकार्याने 500 वृक्षांचे मोफत वितरण. रथयात्रेचा सामाजिक संदेश: स्त्री पुरुष समानता. रथाच्या एका बाजूस पुरुष भक्त व दुसऱ्या बाजूस महिला भक्त रथ ओढतील. पर्यावरण रक्षण आणि स्वच्छता अभियानाचे आयोजनही केलेले आहे.
रोल. जय जगन्नाथ. दर वर्षीप्रमाणे म्हणजेच गेल्या 2 वर्षापूर्वी सुरू झालेली नाशिकची श्री जगन्नाथ रथयात्रा अतिशय भव्य दिव्य अशा प्रमाणामध्ये येणाऱ्या 27 तारखेला सकाळी 10 वाजता पंचमुखी हनुमान मंदिर येथून त्याचा शुभारंभ होणार आहे. गेल्या अनेक वर्षानुवर्ष शतकाची परंपरा असलेली ही जगन्नाथ रथयात्रा पुरीला होतच असते, परंतु नाशिककरांना हे सौभाग्य लाभावे आणि नाशिक ही रथ यात्रेची भूमी आहे. इथे रामाचा, गरुडाचा या रथांची खूप मोठी परंपरा उज्ज्वल आहे. त्यामध्ये या रथयात्रेच्या माध्यमातून एक अधिक चांगली पौराणिक आध्यात्मिक भर या जगन्नाथ रथयात्रेच्या निमित्ताने पडलेली आहे आणि सर्व नाशिककरांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता 2 वर्षापासून वाढता आलेख हा यावर्षी अजून उच्चांक गाठेल याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. नियोजन अतिशय सूक्ष्मरित्या नियोजन सर्व पूर्ण झालेलं आहे. सर्व नाशिककर नागरिक, सर्व धर्मसेवक, सर्व हिंदू सेवक यांना मी आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेमध्ये सहभागी व्हा आणि आशीर्वादाचा आनंद घ्या.
आपल्या सनातन संस्कृतीचं प्रतीक म्हणून भारतामध्ये जे जे सगळे उत्सव होतात त्याच्यामध्ये जगन्नाथपुरीचा रथोत्सव हा सगळीकडे ज्ञात आहे, माहिती आहे, प्रसिद्ध आहे. त्याच धर्तीवरती नाशिक तीर्थक्षेत्री जगन्नाथाचा रथोत्सव गेल्या 3 वर्षापासून सुरू झालेला आहे. यावेळचं तिसरं वर्ष आहे आणि नाशिकचा रथोत्सव ही सगळीकडे ज्ञात आहे. नाशिकला रामाचा आणि गरुडाचा रथ जो होतो एकादशीला पूर्वी चैत्र महिन्यामध्ये, त्याची एक प्रसिद्धी सगळीकडे आहे. पण त्याच धर्तीवरती नाशिकला हा जगन्नाथाचा रथोत्सव गेल्या 2 वर्षापासून सुरू झालेला आहे. हे तिसरं वर्ष आहे यावेळचं आणि ह्या जगन्नाथ रथोत्सवाची तयारी ही आत्ता सगळी सुरू आहे. येत्या 27 तारखेला परवा दिवशी हा रथोत्सव नाशिकमध्ये पंचवटीमध्ये जिथं पंचमुखी हनुमान मंदिर आहे तिथून निघतो आणि गावात रथयात्रा निघत असते. गेल्या 2 वर्षात अनेक जणांनी या सगळ्या रथोत्सवाला चांगला प्रतिसाद दिला आहे आणि नाशिकला जगन्नाथाचा रथोत्सव सुरू झाला याच्याबद्दल आनंद आणि समाधान व्यक्त केलं. त्यामुळे जसजसं या रथोत्सवाची प्रचिती आणखीन जास्त लोकांना येईल तसतसं या रथोत्सवाचा लौकिक वाढत जाईल आणि नाशिकचं जे कुंभमेळ्याचं स्थान आहे, तीर्थक्षेत्राचं स्थान आहे, येणाऱ्या सगळ्या वर्ष 1.5 वर्षामध्ये आपण त्या उत्सवांना सामोरं जाताना नाशिकचं एक छान प्रसन्न धार्मिक आध्यात्मिक वातावरण होण्यासाठी या सगळ्या रथोत्सवाची मदत होणार आहे. आम्ही सगळे या रथोत्सवाचे जे सगळे आयोजन करते सगळी मंडळी आहेत, इथले भक्तिचरणदास महाराज असतील, त्यांच्यासमोर सगळे सहकारी असतील, त्यांच्या सगळ्या प्रयत्नांना सहकार्य म्हणून आम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी होतोय. समस्त नाशिककरांनी या रथोत्सवात सहभागी व्हावं अशा प्रकारचं कळकळीचं सर्वांना आवाहन आहे.
बोले महाराज.
नीलांचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः. नासिक पुण्यनगरी धर्मनगरी में जगन्नाथ भगवान की रथ यात्रा ये तीसरा वर्ष पंचमुखी हनुमान मंदिर की ओर से आणि नासिक की ओर से आणि सभी ट्रस्टी की ओर से ये जगन्नाथ भगवान की रथ यात्रा तीसरे साल शुरू होने जा रहा है. तो ये परंपरागत जगन्नाथ भगवान जैसे जगन्नाथपुरी में होता है, उसी परंपरा को ध्यान रखते हुए ये रथ यात्रा नासिक सब गणमान्य सब प्रशासन के अधिकारी सबके सहयोग से ये रथ यात्रा शुरू हो रहा है. और रथ यात्रा में नासिक के सभी साधु संत और सब प्रशासनिक अधिकारी इसमें सहभाग लेंगे. इसकी उद्देश्य यही है, नासिक में जो प्रभु राम जी की जैसे पुण्यभूमि में और जगन्नाथ भगवान की रथ यात्रा निकलना उद्देश्य यही है जे लोगों के अंदर श्रद्धा, भावना, भक्ति और सनातन धर्म की प्रचार प्रसार हो, ये उद्देश्य में कर रहे हैं। मैं आपके माध्यम से सबको आह्वान करता हूँ, जय जगन्नाथ भगवान की जो जगन्नाथ भगवान यहाँ से निकलेंगे रथ पर, आप लोग जरूर अपने आगे दर्शन करिए। ये जो मार्ग है पंचमुखी हनुमान मंदिर से गणेशवाड़ी, मेन रोड और आरके, फिर पंचवटी कारंजा, कालाराम मंदिर, यही मार्ग रहेगा। जिनको दर्शन करना है जरूर आके दर्शन करिए। इसमें संपूर्ण प्रशासन के अधिकारी और पुलिस प्रशासन इसमें सहयोग के द्वारा ये रथ यात्रा निकल रहा है। और उद्देश्य है ये पर्यावरण की कैसे रक्षा हो और सामाजिक धार्मिक दिखावा, ये सब प्रकार के प्रकार ये कार्यक्रम रखा गया है। इसमें आप लोग जरूर आके भगवान जगन्नाथ जी को रथ पर दर्शन करिए और अपना अपना जरूर पुण्य लाभ करिए। जय जगन्नाथ, जय श्री राम।